नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला मी पहिल्या राऊंडचं सिलेक्शन लिस्ट जी आलेली आहे त्याच्याबद्दल अगदी जे 24 तासातले आपले अपडेट्स आहेत महत्त्वाचे, ते महाराष्ट्र MBBS आणि BDS round 1 मधलं जे शेड्यूल आपलं रिलीज झालेलं आहे 2024 MBBS BDS साठी आणि त्याच्यासाठी पहिल्या राऊंडचं जी सिलेक्शन लिस्ट आपली जी आलेली आहे ती मी पूर्णपणे अगदी तुम्हाला अगदी एक्सप्लेन करून सांगणार आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची अशी शंका आहेत की कमेंट्समध्ये सांगतायत की मॅडम आम्हाला कसं बघायचं आहे तर त्याच्याबद्दल आणि कसं असतं, म्हणजे गव्हर्नमेंटचे जिपमर आहेत, एम्स आहेत किंवा 15% आपल्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून जे आपल्याला 15% जे गव्हर्नमेंट सीट्स आहेत ते कसे पाहायचे किंवा डीम्ड कॉलेजचे कसे सीट्स लागलेले आहेत आणि त्याचा रँक किती आहे आणि कॉलेजचं नाव अगदी सगळं पूर्णपणे ज्या काही विद्यार्थ्यांना नवीन असतील, फ्रेश विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांसाठी हे नक्कीच नवीन आहे, तर त्या विद्यार्थ्यांना माहिती व्हावी ह्या संदर्भामध्ये मी अगदी हा व्हिडिओ पूर्ण डिटेल्स बनवत आहे. तर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आमच्या ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी पूर्णपणे अगदी 2024चं provisional NEET 2024 counselling seat allotment round 1चं हे पूर्ण काढलेलं आहे. हे कसं पाहायचं विद्यार्थी मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही, अगदी इथं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे आणि कोठा ॲब्रिवेशन दिलेलं आहे. तर तुम्हाला लक्षात येईल की असं हे काय आहे हे आम्हाला माहिती नाही, तर तुम्हाला पूर्णपणे या स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवते. हे DU, AI, PS, DW हे काय आहे म्हणजे लक्षात येईल. DU म्हणजेच हे दिल्ली युनिव्हर्सिटी कोटा आहे आणि पुढे AI म्हणजे ऑल इंडिया कोटा आहे आणि हे पुढचं PS त्यालाच आपण डीम्ड म्हणजे डीम्डची ज्या पेड सीट कोठा असतो त्याला असं इथे शॉर्टमध्ये PS म्हणतात, किंवा DW म्हणजे दिल्ली NCR children's आणि हे personnel of the armed arm force quota याच्यामध्ये असंही त्याचं बोललं जातं. आणि हे पूर्णपणे तुम्ही अगदी MM म्हणजे मुस्लिम मायनॉरिटीचा कोठा आहे आणि ओपन स्टेट कोठाला पण तिथे शॉर्टमध्ये SO असं बोलतात. हे झालं पूर्णपणे अगदी कोठ्यामधले ॲब्रिवेशनचे ते कोड आहेत आणि त्याचे लॉंग फॉर्म आहेत. हे पूर्णपणे तुम्ही अगदी डिटेल्समध्ये पहा आणि वाचा म्हणजे लक्षात येईल. आणि अलॉटेड कॅटेगरी हे कसं होत असतं अलाउट, तर हे अगदी तुम्हाला अगदी दाखवते, लक्षात येईल तुम्हाला. हे अगदी इथं OBC जे आहे म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेस आहे त्याच्याबद्दल अगदी पूर्ण सांगितलेलं आहे, किंवा जनरलचं EWS इथं दिलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. ओपन सीटमध्ये पर्सनल डिसॅबिलिटी आहे, SC आहे, ST आहे, म्हणजे हे पूर्णपणे अगदी SC ST किंवा PWD, तर कशाप्रमाणे प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी गव्हर्नमेंट एम्स, जिपमर आणि जे 15% ऑल ओव्हर इंडिया कोठा त्याच्यामध्ये कसे प्रत्येक कॅटेगरी वाईज लागलेले असतात, त्याच्या पुढे कसं इथे मेन्शन केलेलं आहे शॉर्ट फॉर्म म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि कसं पाहायचं ते पूर्णपणे जवळजवळ हे पेज 1000 पेक्षा जास्त पेजचं हे इथं बुकलेट आहे. तर हे पूर्णपणे बुकलेट तुम्हाला मी अगदी इथे दाखवते, इथे लक्षात येईल. प्रोव्हिजनल आलेली आहे. काउन्सिलिंग सीट अलॉटमेंट 2024 राऊंड 1चं अलॉटेड सीट आलेली आहे. इन्स्टिट्यूट दिलेलं आहे, इथे कोर्सेस पण दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. MBBS आणि BDS आहेत, खाली तुम्हाला दाखवते. अलॉटेड कॅटेगरी कोणती आहे, कॅन्डिडेट ऑफ कॅटेगरी कोणती आहे, जनरल आहे का OBC आहे आणि अलॉटेड म्हणजे रिमार्क असे पूर्णपणे दिलेलं आहे. आपण फर्स्ट इथे पाहू शकता म्हणून लक्षात येईल, हे फर्स्ट सिरियल नंबर 1 आणि रँक पण हा 1 दिलेला आहे. अलॉटेड कोटा आहे, ओपन सीटचा हा कोटा आहे आणि त्या विद्यार्थ्याला एम्स दिल्ली मिळालेला आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता, कोर्स आहे MBBS open category आहे, कॅन्डिडेट जनरलचा आहे आणि त्या विद्यार्थ्याला अलॉटेड सीट झालेला आहे. तर हे पूर्णपणे खूप सारं आहे जनरलचं. आणि पुढे तुम्ही पाहू शकता MBBS हे 3 नंबरचं OBC कॅटेगरीला अलॉटेड झालेलं आहे, त्यालाही त्याही विद्यार्थ्याला इथे MBBS Delhi AIIMS मिळालेला आहे. असं तुम्ही प्रत्येक कॅटेगरी वाईज पाहू शकता. इथे SCचा पाहू शकता, SCच्या विद्यार्थ्यांना इथे सीट अलॉटेड झालेली आहे दिल्ली एम्स. ओके, तर असं पूर्णपणे पाहू शकता. अगदी स्क्रीनवरती तुम्ही पूर्णपणे एंडपर्यंत जा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि ते मी लास्टला तुम्हाला इथे दाखवते म्हणजे लक्षात येईल की कोणती सीट इथं अलाउड झालेली आहे अगदी डीम्ड कॉलेजला आणि किती रँकला. तर अगदी लास्ट विद्यार्थी इथे पाहू शकता तुम्ही, अगदी इथे मी काढलेला आहे रँक बघा, तुम्ही पाहू शकता किती आहे डीम्डचा. ओके, आपण इथे महाराष्ट्रातला आपण जे डीम्ड DY Patil medical college इथं पुण्यामधलं आहे आणि त्याला इथं नॉन रेसिडेन्स इंडिया म्हणजेच NRI कोठ्यातली सीट लागलेली आहे आणि त्या विद्यार्थ्याचा रँक आहे तुम्ही ते पाहू शकता 13,89,425 हा त्या विद्यार्थ्याचा रँक आहे. आणि NRI सीटमधून त्या विद्यार्थ्याला जवळजवळ सीट अलॉट झालेली आहे. आणि कॉलेजचं नाव पाहू शकता, Doctor DY Patil medical college hospital Pune, Pimpri Pune, Maharashtra. आणि तिथे MBBS इथं असा दिलेला आहे, अलॉटेड ओपन कॅटेगरी आहे आणि OBC मधला तो हे झालेली आहे अलाउटेड त्या विद्यार्थ्याला. आणि ते SCचं पण पाहू शकता, असे प्रत्येक गाझियाबाद आणि इथे पूर्णपणे पाहू शकता. आता इथे तुम्ही सेंट्रलचं पण पाहू शकता किंवा तामिळनाडूचं फॉर एक्झाम्पल इथे पाहू शकता, तिथे त्या विद्यार्थ्याला किती रेंजला डीम्डमध्ये आहे, हे पेड सीट आहे आणि त्या विद्यार्थ्याचा इथे तुम्ही पाहू शकता रँक किती आहे, 13,85,738 या विद्यार्थ्याला डीम्डमध्ये तिथे ॲडमिशन झालेलं आहे. चेन्नई मोग्गापेअर असं त्या एरियाचं नाव आहे आणि खूप फेमस आहे हे पण कॉलेज, पण डीम्ड कॉलेज आहे. तिथे BDS seat लागलेली आहे त्या विद्यार्थ्याला, ओपन कॅटेगरी अलाउटेड असं दिलेलं आहे. ते पूर्णपणे तुम्ही अगदी स्क्रीनवरती झूम करून पहा म्हणजे तुम्हाला अगदी 1 to 1 पाहायला मिळेल की कसा रँक असतो, किती रँक लागतो, कॉलेजचं नाव कसं येतं आणि कोणती कॅटेगरी, कोणता कोर्स MBBS आहे का BDS आहे आणि अलाउटेड आहे का नाही. तर हे पूर्णपणे अगदी PDF मी तुम्हाला अगदी त्या स्क्रीनवरती दाखवलेली आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना लक्षात आलं असेल ते ओके, काही चांगली गोष्ट आहे, पण ज्या विद्यार्थ्यांना काही ह्याच्याबद्दल डाऊट्स असतील तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता, मॅडम कसं पाहायचं.
हे पहा, तुम्ही पाहू शकता इथं सत्यभामा युनिव्हर्सिटी डेंटल कॉलेज इथं दिलेलं आहे आणि हे पूर्णपणे सीट अलॉटेड आहे. ते पूर्णपणे BDSचं आहे पूर्ण. आणि पुढचं आहे हे पाहू शकता, हे लास्ट इयर मी ह्या कॉलेजला ॲडमिशन खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे केलेले आहे. श्री सत्यसाई मेडिकल कॉलेज चेन्नई, हे पण खूप छान कॉलेज आहे. इथे PG पण सीट्स अवेलेबल आहेत आणि हे MBBSचं कॉलेज आहे. SC category विद्यार्थ्याला इथे सीट अलॉटेड झालेली आहे. असं हे पूर्ण तुम्हाला पाहायला भेटते. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी ह्याच्याबद्दल डिटेल्स माहिती पाहिजे असेल आणि तुम्हाला जर चेन्नईमध्ये ॲडमिशन करून पाहिजे असेल, अगदी कमी मार्क आणि कमी बजेट असेल तुमचं, तर त्या तमाम विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही एनी टाईम किंवा एनी टाईम तुम्ही मला कॉल मेसेज करून अगदी अधिक माहिती MBBS आणि BDS बद्दल विचारू शकता. आणि आता येणाऱ्या आपल्या काळामध्ये 5 सप्टेंबरपासून सेकंड राऊंड चालू होणार आहे आणि त्याच्या आधी आपल्या 4 दिवस बुकिंग चालू होत असते. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी तामिळनाडू राज्यामध्ये 200 किंवा 250 आणि 300 ह्या रेंजमध्ये जर मार्क असतील आणि बजेट पण तुम्हाला जर कमी हवं असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर दिलेलाच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावर तुम्ही एनी टाईम कॉल करून अगदी डिटेल्स माहिती घेऊ शकता आणि तुमचं MBBS admission तुम्ही कन्फर्म करू शकता आणि फ्युचर डॉक्टर तुमचं कंप्लीट करू शकता. एवढंच त्या निमित्तानं. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.